नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया मँगो कुल्फी. तर मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर चला तर मग झटपट या recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकून घेत आहे आणि थोडंसं दूध मी या वाटीमध्ये ठेवत आहे. तर याच दुधामध्ये मी कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेत आहे. तर इथे मी एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेतला आहे. तर हे मिक्स करून घेऊया आणि या दुधामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये साखर घालूया पाव वाटी. त्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध घेतले होते आणि ते मी गॅसच्या लो फ्लेमवरती अशा प्रकारे आटवून घेतलं आहे. तर ते आता यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही कंडेन्स मिल्कचा सुद्धा वापर करू शकता, त्यामध्ये साखरसुद्धा ॲड केलेली असते. त्यानंतर आपल्याला हे दूध गॅसवरती ठेवून गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे यातली साखरसुद्धा विरघळून जाईल. तर दूध उकळते आहे, तर इकडे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये केशर टाकून घेत आहे. तर हे बघा, दूध उकळलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इकडे दूध थंड होत आहे तर तोपर्यंत मी दोन केशर आंबे घेतले आहे आणि ते सोलून त्याचा गर काढून घेतला आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया आणि त्याचा पल्प तयार करून घेऊया. आता या पल्पमध्ये आपण जे तयार केलेलं जे थंड दूध आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये केशरचं पाणी आपण टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे मी थोडासा लिक्विड येलो कलर टाकून घेत आहे. मँगो एसेन्स टाकून घेऊया आपण अर्धा चमचा. तर तुम्ही इथे मँगोच्या पल्पऐवजी रेडीमेड मँगोचा क्रशसुद्धा वापरू शकता. तर आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घेऊया. तर हे बघा, मस्त एकसारखं असं आईस्क्रीमचं बॅटर तयार झालं आहे. आता हे मी छोट्या मटक्यामध्ये ओतून घेत आहे. तुम्ही कपमध्ये किंवा ग्लासमध्ये सुद्धा ओतून घेऊ शकता. त्यानंतर यावरती आपण मस्त पिस्ताचे केलेले काप टाकून घेऊया आणि थोडंसं केशर टाकून घेऊया. त्यानंतर इथे मी ॲल्युमिनियम फॉईलने हे झाकून घेत आहे. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये आठ तासासाठी सेट व्हायला ठेवायचं आहे. हे बघा, इथे थोडंसं आईस्क्रीमचं बॅटर उरलं होतं, ते सुद्धा मी आता एका डब्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आपण आठ तासानंतर इथे बघू शकता मस्त असं ice cream सेट झाला आहे. तर तयार आहे आपलं मँगो कुल्फी किंवा ice cream. तर मंडळी, तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन recipe सोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.